दीपक केसरकर यांनी राज ठाकरे यांची भेट घेतली आहे. शेवटी मुख्यमंत्री हे राज्याचे प्रमुख असतात असं केसरकर यांनी विधान केलं आहे.
कॅबिनेट आहे, मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो, मला निघायचं आहे.
शेवटचा प्रश्न, विधानसभा अध्यक्ष भेटले, त्याच्यावर आक्षेप त्यांनी घेतला
हो,
वेळ काढूपणा सुरू आहे असं म्हणतायत उद्धव ठाकरे.
मुख्यमंत्र्यांना.
हे बघा, वेळ काढूपणा ते करतात. असं आहे की मला त्यांच्याबद्दल आदर आहे, परंतु आरक्षणाच्या संदर्भात कोर्टामध्ये कोण गेलं, जागांच्या संदर्भात कोण कोर्टामध्ये गेलं आणि नंतर कॉर्पोरेशनच्या इलेक्शन रेंगाळले असं आपणच म्हणायचं. तसं प्रत्येक बाबतीत हे प्रकरण सुरू झाल्यापासून नेहमी जे ऑफिशियल चॅनल आहे त्याच्यामधून न जाता वेगळंच काहीतरी करायचं जे आपल्याला सोयीस्कर असेल. उपाध्यक्षांनी सुनावणी घ्यावी, तीसुद्धा 2 दिवसाची 3 दिवसाची नोटीस देऊन घ्यावी, हे तर कोर्टाने स्क्रॅप करून टाकलेलं आहे, हे सगळं नाकारलेलं आहे. आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं की तुम्ही रितसर मार्गाने आम्ही जातोय, आम्ही आमची बाजू मांडलेली आहे, आम्हाला न्याय मिळेल याची आम्हाला खात्री आहे. आणि त्याच्यामुळे एकच गोष्ट सांगतो की आम्ही काही कॉमेंट्स करत नाही, परंतु ज्या पद्धतीने ते बोलतात ते फारच आक्षेपार्ह आहे. शेवटी मुख्यमंत्री हे राज्याचे प्रमुख असतात, त्यांच्याबद्दल कसं बोलावं. तुमच्याबद्दल एक छोटीशी गोष्ट बोलली, तुम्ही केंद्रीय मंत्र्यांना जेवणावरून उठून अटक केली, परंतु तुम्ही वाटेल ते बोलता, मग त्या पदावर तुम्ही सुद्धा राहिलेले आहे.
गुन्हेगार म्हणून
आणि मुख्यमंत्री म्हणजे काय गुन्हेगार असतो का? राजकारण म्हणजे काय गुन्हा आहे का? लोकशाही म्हणजे काय गुन्हा आहे का? ह्याचं नेहमी सगळ्या महाराष्ट्राने जाणून घेतलं पाहिजे की हे प्रत्येक गोष्ट खोटी बोलली जाते, जे घडलं तुम्हाला सांगितलं जात नाही आहे आणि त्याच्यामुळे वेळ येईल त्याला आम्ही स्पष्ट सगळं बोलू.
मुख्यमंत्री.